साबेर साहबि प्रशासन गेल्या चार दिवसापासून मी मी मल्टी मल्टीस्टेट आणि ठेवीदारांच्या ठेवी परत मिळाव्यात यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून उपोषण हो करतोय परंतु जिल्हा प्रशासन यांनी कुंभकर्णाचा रेकॉर्ड मोडलेला आहे कुठल्याही प्रकारचं प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही आहे आणि पूर्ण प्रशासन पोलीस प्रशासन असेल जिल्हा प्रशासन असेल या मल्टीस्टेट धारकानं विकत घेतलं आहे अशी संशयास्पद भूमिका माझ्या मनामध्ये आहे माझा आमरण उपोषणाचा जो लढा आहे तो माझा लढा असाच हेवी परत मिळेपर्यंत माझा लढा हा चालूच राहणार आहे आणि हे जे निगरगट्ट मल्टीस्टेट धारक आहेत सर्वात महत्त्वाचं माझ्या या उपोषणाच्या पाठीमागं ठेवीदारांची ताकद तर आहेच परंतु माझ्या उपोषणाच्या पाठीमागं जो माझे नेते म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिलेत आमदार नितेश राणे आणि माझे खासदार निलेश राणे यांचा पूर्ण पाठिंबा माझ्या या उपोषणाला आहे म्हणून येत्या काळात उपोषणावरतीच मी थांबणार नाही आहे आणि ह्या मल्टीस्टेट धारकांच्या नरड्यावर बसून त्यांच्या नरड्यातून पैसे काढून देऊन मी या ठेवीदारांना पैसे मिळवून घेणार पण आता ज्यांचं नाव घेतलं ते सरकारमध्ये आहेत केंद्रात देखील त्यांचं सरकार आहे त्याच्यानंतर त्यांच्याकडे काही वेगळी अशी मागणी करणार का मोकासारखे कायदे असतील किंवा असे त्यांच्यावरती लागू मी आमदार नितेश राणे यांच्यामार्फत बीड जिल्ह्यातील ज्या संशयाच्या भवऱ्यामध्ये ज्या मल्टीस्टेट आहेत याची तपासणी एस आय टीमार्फत झाली पाहिजे एस आय टीची मागणी मी करणार आहे आणि जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही जोपर्यंत या कुटेसाहेबांचे परभणींचे या शिंदेंचे नातेवाईकांचे त्यांचे पासपोर्ट एस पी साहेब जप्त करून घेत नाहीत आणि प्रमुख अशी एक माझी मा आपल्या माध्यमातून मागणी असणार आहे हे जे मल्टिस्टेटचे चेअरमन ह्यांच्या शाखा मुख्य कार्यालय बीडच आहे तर पोलीस प्रशासनाने त्यांना दररोज नजरकैदेमध्ये एकदा अकराला आणि संध्याकाळी पाचला जर आणून ठेवलं तर माझे किमान ठिवीदार रात्री शांतपणे झोपतील कारण हे पळून जाण्याची दाट शक्यता या बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली त्यांना कुणाचेही पैसे द्यायचे नाही आहेत खरं पाहिलं तर आता तुम्ही ठेवीदार शांतपणे झोपतील असं म्हणालात मात्र काही ठेवीदारांचा मृत्यू गेल्या आठ महिन्यापासून जे बबन शिंदे नावाचे जिजाऊचे जे सर्वे सर्व आहेत हे आठ महिन्यापासून फरार आहेत आणि आठ महिन्यापासून ठेवीदारांचा जो लढा सुरू आहे हा लढा देत असताना आत्तापर्यंत जिजाऊचे पाच ठेवीदार हे मृत पावलेले आहेत ज्ञानराधाचे जे ठेवीदार आहेत त्याच्या कुणाच्या भावानं सुसाईड केलेला आहे कुणी के आजारानं ग्रस्त झालेला आहे तर याला वाचा कधी फुटणार म्हणून मी आज आमरण उपोषणाचा पायंडा उचललेला आहे